तुम्हाला नीट राहायचं आहे का कसं इथं?
नाही बोलता.
काही बोलताय म्हणजे काय मिळेल?
काय?
आणि दोन्ही पण पोरं आहे म्हणे, पोरं असले की वास येतो म्हणे अन्नाचा. काय वाटतं तुला?
आपल्याला पोरं मान्य आहे, पोरी मान्य आहे, आपल्याला दोन्ही सारखीच आहे.
राज्य अर्धेव अर्धेव करतो, स्माईल पाहतो राज्य. काय झालं आई, तू काहून सकाळपासून आरडाओरडा करायला लागली? मला काही समजा तो काय मिळेल इथं.
भया व्यवस्थित राहिला ना आरडाओरडा होत नाही.
झालं का 2 दिवसामध्ये तू काम करायला लागली, तुला यायला की जीवावर मग आता?
नाही मग ते गोळ्या खात नाही ना व्यवस्थित.
कशा गोळ्या खात नाही?
रात्री गोळी खाल्ली नाही ना.
मग सकाळपासून आरडाओरडा करायचा का? एखाद्या चुकत असते मग काय एवढं मोठी गोष्ट?
कशाला चुकत असते?
कोमल काय थांबाव, कुठल्याही गोष्टीला थांबावं थांबावंच असतं हिचं. तिला नाही समजत, तू तरी समजून घ्यायचं आई.
आतापर्यंत समजतच तर घेत आली भैया.
हे इकडं आमची कार्टून बघा.
ते कार्टूनला येळमाळातून 4-5 ड्रेस पाहिजे.
हो का रे, 4-5 ड्रेस घालती दिवसाचे.
ही नाही ते, ते नाही हे नम्मी काय करा
तुम्हाला नीट राहायचं आहे का कसं इथं?
नाही बोलता.
काही बोलताय म्हणजे काय मिळेल?
काय?
काहून सकाळ सकाळी आरडाओरडा लावला तुम्ही दोघीने? हा आमचं आमचं आहे म्हणजे काय?
ते आमचं आमचं आहे, तुम्हाला काय?
आमचं आमचं आहे
आम्ही दोघं पाहून घेऊ.
काय? दोघी पाहून घेऊ
बाळा इकडे कसे बांधू दे, बन बांधू दे पिल्या, बन बांध,
म्हणजे सारे काम धंदे थोडं तुमच्या मागे लागाव का?
आम्ही म्हणलं तुम्हाला
तेच काम करतो ना तुम्ही म्हणायचं वाट पाहतो ना मी.
जर लक्ष द्या म्हणजे द्या.
या पोरीची आंघोळ राहिली आणि ड्रेस घातला नवीन. Pari तुला आंघोळ नाही करायची, शंभू नाही करायचा
नंतर करायचं मग.
नंतर का दुपारी?
ऊन पडल्या, उन्हात उन्हात
तू गोळ्या का बरं घेत नाहीये?
अहो घेतली म्हणलं तर मी घेतली नाही, नाही घेतली.
कवा घेतली? कधी घेतली?
आता सकाळ संध्याकाळ गोळी दुपारी मध्ये घेतली ना मी
रात्री गोळी नाही घेतली तू? मग आई खोटं बोलायली का?
गोळ्या म्हणून बा.
गोळ्या मोजल्या मी, रात्री घेतली नाही तिनं.
का ग
अहो, गोळ्या मोजत
खोटं पण बोलायला लागली का तू?
खोटं कशाला मग?
हो तो हो म्हणत नाही तर नाही म्हण नाही घेतली तर
अहो घेतली म्हणलं ना, होच म्हणते मी, नाही म्हणते मी.
मग आई खोटं बोलतीये का? आई खोटं बोलतीये का? हा सांग मला.
म्हणजे तुला आता बसून गोळ्या घेणं बी जड व्हायला का तुला? बोल की ग,
घेते ना,
कवा घेते
घेत जाईल.
आता? गोळ्याचं बी आईकडे देऊन टाकतो आता. आई देते सकाळ संध्याकाळ गोळ्या असं.
गोळी घेऊन वरती येत जाय म्हणा, पाणी घेऊन गोळी घेऊन
हा
तू बरात जाय.
तवा जमान आता.
हा, नाही तर तू तिच्या तोंडात टाकत जाय.
कमाल आहे बाबा,
ती Pari येऊन जास्त करायली ती आता. ऐ बाळा इकडे ये. तोंड हात तोंडात घालू नको पिल्या.
घरी राहून गोळ्या घेणं ते बी जड जाते आम्हाला. तुम्ही सांगा काय करा. बाकी आता कामच तुम्हाला माहिती आहे सध्या काय होतंय. तर काल मॅडमने आमच्यासाठी चिकन केलं, त्यात बी ते पळून गेल्या, उलट्या व्हायल्या उलट्या व्हायल्या म्हणून. पाहिलं असेल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये. आणि बरेचसे जण आम्हाला कमेंट्स करत आहेत की बाबा तू तुमचं ते एवढं काय बोबाटा करताय, एवढं काय बोबाट करताय, सगळ्यात त्रास होतो. तो होतो. ज्यांना ट्विन्स आहे आमच्यासाठी ही आनंदाची गोष्ट आहे. आम्हाला नवीन आहे सगळं, त्यामुळे आम्हाला वाटतंय जरा शेअर करा तुमच्यासोबत म्हणून शेअर करतोय. आणि निगेटिव्ह कमेंट्स खूप सारे येत आहे, तर त्यांना देखील आम्ही उत्तर देतोय, त्यामुळं चालतच राहत आहे. आणि कोमलला जो त्रास होतोय तो होतोय, आता त्याला काहीच करू शकत नाही आपण. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण मी खूप वेळा म्हटलं की कोमल त्रास होतोय त्रास होतोय, तर म्हणते बायकोची लयच काळजी आहे. तर बायकोची काळजी आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त जर की मी एखाद्या दिवस म्हटलं असतं की बाबा हे लेडीचा त्रास होत असतो होत असतो, तुम्ही म्हणले काय असते की कोमलला त्रास होतोय जीवच लावत नाही, तर ते तुम्ही दोन्हीकडून बोलता.
जीवच लावत नाही.
म्हणजे कसे माहिती आहे का, तो म्हणजे जे आता कमेंट्स व्हिडिओज वगैरे बघता व्यवस्थित वगैरे त्यांचा विषय नाही आहे. पण काही लोक जे आहेत ना ते माणसाला नाही का पायी पण चालू देत नाही आणि घोड्यावर पण चालू देत नाही. आणि Pari जरा रडायला लागली आहे, परीला भूर घेऊन जायचं. Pari येतील भूर, भूर यायचं का? हा मग चल चप्पल घाल, चप्पल घाल, चल चप्पल घालून
दुकानात चलते का दुकानात? चल चल, चप्पल घाल, चल भूर गंमत आणू आपण, चल.
चला. फिश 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 दाखवायची ना तुला? हां चल चप्पल घाल, कुठं लवकर.
ते फिल्टरचं पाणी बुळबुळ येते ना, ती म्हणते माशी माशी माशी. चालू झालं पाणी वर येते ना.
कुलकुला कुलकुला बंद केला.
किती घालली ना दाखव. आणि मला मला कोण देईल?
मी देते म्हणा, मी देते, मी देते.
सोड ना.
पप्पाला दे म्हणती. पाय किती जीव आहे पोरीचा माझ्यामध्ये, पाय लेकीचा जीव असतो बापात.
पप्पाच्या तोंडात घातले.
दोन तर एक करायली बा.
हा एवढं नको देऊ म्हणती. बघा ना किती सावरी पोरगी बाबा ही.
Thank you. बरं आई, काही कमेंट्स आल्या, ते म्हणायला लागलं की एवढा त्रास होतो म्हणे, कोमलला एवढा त्रास व्हायला लागलाय, तिला जुळे आहे म्हणे म्हणून त्रास व्हायला, आणि दोन्ही पण पोरं आहे म्हणे, पोरं असले की वास येतो म्हणे अन्नाचा.
हम्म. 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 हम्म.
काय वाटतं तुला?
आपल्याला पोरं मान्य आहे, पोरी मान्य आहे, आपल्याला दोन्ही सारखीच आहे.
आजी अर्धेव अर्धेव करतो, स्माईल पाहतो आजीच्या.
होय बाई.
का कमाल आजीची.
<laughs> आपल्याला काही बी असलं ना तरी मान्य आहे.
होय बाई, चहा पाहिजे बाई Pari?
आहे ना बिले?
बरं आपण म्हणतो रोजच्या टायमाला ताईला त्रास झाला ना वास
भाऊ पाहिजे ना?
मग बा, मग जेवतच नव्हते माहिती.
येता,
भाऊ पाहिजे, भाऊ नाही.
ए औ धरा तिला. आणि इतरच्या मम्मीला बी मग झोपूनच तर आहे ना.
हो.
तुला मागचेच त्रास नव्हता होत परीच्या वेळेस?
नाही.
नाही, परीचे जेवण करत होती, तिला खोकला त्रास होता ना.
खाली मग.
चांगली जेवत होती ती परीच्या वेळेस, आता जेवणच बंद केलं ती.
अवघड आहे बाबा.
भाजी तर कोणतीच खात नाही, मिरची पावडर खाती.
खाऊ नये मिरची पावडर, दही दूध खायचं.
मिरची पावडर खाते, मिरची पावडर.
खाऊ नये तिकडे.
अरे अरे अरे
मिरची पावडरमध्ये तेल टाकायचं मित्रांनो आणि भाकरीसोबत खायचं, लय मस्त लागतं बरं का. है ना बाळा? अरे पिल्लू मस्त लागतं ना? ती मम्मी खाती, तिला मस्त लागतंय.
हात लावते ती.
कमाल होती.
जेवढं दही दूध खाल्लं ना तेवढे लेकरं पांढरी शिबत होते.
अहो पांढऱ्या शिपीचा प्रश्न नाहीये, पण आता ते तिला ते समजायला पाहिजे ना, तिला ते जात मग तिला जातच नाही ते काय आता.
गेलं तर पाहिजे ना.
हा मग
जेवढं माय खाईल चांगलं पांढरं पदार्थ तवा मस्त.
मग आमच्या आईने आमच्या टायमाला काही खाल्लं नव्हतं दूध गीत
<laughs>
का ग?
दोघी तर गोऱ्याच होत्या.
बस झालं Pari, आता नको खाऊ कॅडबरी. Pari बस झाली,
दादांना आणि काकाला ठेवली मी.
Pari बस झाली बाळा. अजून नाही, अजून नाही, आता काकासाठी ठेवायची.
त्याला ते आले झाले सगळं. तू म्हणे काकाला पाहिजे, काकाला ना मैला
हा ती ऐकती का ती?
सणाला द्यायची म्हणे.
तर आम्हाला मुलगी झाली किंवा मुलगा झाला तरी काही विषय नाहीये, जे होईल ते. त्यामुळं तुम्ही काही कमेंट्स नका करू की एवढा त्रास व्हायला म्हणून मुलगाच होईल किंवा मुलगीच होईल, दोन नाही का?
धर दादाला दे, दादांना दादांना.
आपल्याला काय बी मान्य आहे.
कदाचित एक मुलगा एक मुलगी पण होऊ शकते, सांगता येत नाही.
याला आहे मुलगी.
मग आमच्या शेजारी पण दोन मुली झाल्या.
हो.
हो
झालं.
नाही का?
काल एक पण.
होईल कदाचित, बघूया. तसंच आम्ही तुमचं शेअर करू सगळं काही. आता कोमल, आता पुढच्या वेळेस कोमल गोळी हुकली फटके डायरेक्ट. हा काय काय हां, नाही तर घरी फोन लावायचं मम्मीला, घ्यायला म्हणायचं, आणि डबल इकडे फोन बी करायचं नाही, इकडे वाकून बी पाहायचं नाही आमच्या घराकडं.
नाही, आपल्या झाडाचा नाही.
काय आई? हां, वाकून बी पाहायचं काहीच नाही.
वाकून नाही पाहणार मी.
पाहू दे आखर. तू एवढी कॅडबरी खाती, तुला जरा काही वाटतं का जीवाला? हो का अय हिरोईन आहे.
आपल्या इथं दवाखाने वाखाने कोण झाडते?
हा अवघड आहे बाबा. आपण एक पोल शेअर केला माहिती कोमल तुला? पाहिलं होतं कम्युनिटीला की आमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यात जास्त मला कोण आवडतं?
नाही ना पाहिलं. हा.
पाहिलं होतं?
राम.
परीला 80% वोट आलेत, आईला 14%.
मला 6.
किती?
6.
6 नाही, मग परीला 70%, आईला 14%, तुला 6% आणि मला 3%, असं काहीतरी आहे बाबा, मला नाही माहिती. पण ठीक आहे, छान. तुम्हाला आमची फॅमिली आवडते त्यासाठी धन्यवाद. आणि चला मला जायचं आहे दुकानामध्ये, आवडतो पटापट.
परीला 70%.
हो
Pari सगळ्याची आवडतीये ना?
हो मग
आवडते ना Pari?
आता तुमचा ओमदादा एवढे मेहनत घेतो, पण ओमदादाला कोणालाच नाही आवडत, काय सांगा, नाही का? पण ठीक आहे, चला. बाकी व्हिडिओ कसा वाटतोय?
बायकोला 6, नवऱ्याला 3.
हा ना,
<laughs>
चला आता व्हिडिओ मी एंड करतो. बाकी व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओच्या एंडला एक ब्लू कलरचं हर्ट पाठवा, म्हणजे निळ्या कलरचं, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि आमच्यासोबत कनेक्टेड आहात. तर चला उद्या भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांना बाय बाय. दूध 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 गेलं, दूध गेलं, दूध गेलं.
आधीचा नमस्कार घ्या आजी म्हणा.
हां घ्या आजीचा नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार, बाय बाय.
हो, बाय बाय.